की दुःख आपण स्वतःच जबाबदार असतो आणि त्यांनी रागावरती फार चांगला संघात आल्यापासून रागावरती त्यांचं नियंत्रण नियंत्रित झालं तर चांगलंच आहे. यानंतर येत आहे अणुशक्ती नगर मानखुर्द या वर्गाच्या वतीने आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी धम्ममित्र archana उके या आजच्या विषयाला अनुसरून आपले मनोगत व्यक्त करतील अशी त्यांना विनंती करत आहे.
अ, मला जास्त म्हणजे सर्वांबरोबर बोलायची अशी एकदम सवय नाही, त्याच्यामुळे मी लिहून आणलं. शब्द माझेच आहे पण मी ते वाचणार आहे, मला म्हणजे सुचत नाही एकामागे एक. तर सर्वप्रथम स आपल्या आदर्शांना त्रिवार वंदन करते आणि सर्व dhamachari, धम्मचारिणी आणि धर्म धम्ममित्र सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज मित्र मित्रसंध्या निमित्त आपण एकत्र जमलो आहो आणि मी बी आर सीच्या मित्रवर्गाच्या वतीने माझे मनोगत व्यक्त करीत आहे. triratn संघाच्या संपर्कात आल्यापासून माझ्यात बराच बदल झालेला आहे. म्हणजे पूर्वी काही गोष्टी कळत होत्या पण त्या वळत नव्हत्या, आपण तसं समजत असूनही वागत नव्हतो. पण संघात आल्यापासून समजायला लागलं की कुठे थांबायचं, काय बोलायचं, काय नाही बोलायचं, काय करायचं, म्हणजे विचार करायला लागला माणूस थांबून थोडा. आणि कुठली गोष्ट करताना आता बोलताना जरा विचार केला जातो आणि नंतर तिची कृती केली जाते. हळूहळू का होईना पण आध्यात्मिक विकास हा होत चाललेला आहे आणि सगळेच अनित्य असल्यामुळे सुख आहे, दुःख आहे आणि सर्व बदलणार आहे. कुठलीही गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही. माझ्याही जीवनात सुख दुःख आलेले आहे, म्हणजे बराच असा काळ दुःखाचा माझ्या जीवनात आलेला आहे. आणि आपले जे dhamachari आहेत त्यांची मला खूप मदत झालेली आहे. आमचे बी आर सीचे वर्ग आहे तिथे अमोघादित्य, अनंत मित्रा, जयप्रिया घेतात, कधी कधी jinratna पण येतात आणि अशा हसत खेळत आमचे वर्ग चालतात. आणि आम्हाला काही मदत लागली, काय प्रॉब्लेम असले तर आम्ही त्यांच्याशी शेअर करतो आणि ते आम्हाला मार्गदर्शन करतात व्यवस्थित, आमच्या प्रश्नाचे चांगले व उत्तर देतात आणि काय लागलं नाही लागलं म्हणजे सगळं समजून सांगतात. मीही पर्सनली आनंद मित्राशी फोनवर डिस्कस करते आणि काय हेल्प असली तर त्यांच्याशी, म्हणजे माझे प्रश्न असले काही तर मी त्यांच्याशी बोलते, ते माझे प्रश्नाचे उत्तर देतात. अमोघ आदित्य आहे त्यांच्याशी बोलते, तेही चांगलं मार्गदर्शन करतात. bhante sanghrakshit यांच्यामुळे आपला triratn बौद्ध महासंघ आहे. आणि आज जे dhamachari आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत तेही त्यांच्यामुळेच आज आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतात. आज आपला आध्यात्मिक विकास करण्यास मदत करीत आहेत आपले जे dhamachari आहेत ते. माझ्या मनात भंतेविषयी खूप आदराचे असे स्थान आहे आणि येणाऱ्या नवीन वर्षात मी स्वतःची कशी प्रगती करता येईल याच्याकडे विशेष लक्ष देईल आणि मैत्रीचा विकास करण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्याकडून कोणाला मदत होत असेल तर तो प्रयत्न करेल की माझी कशी मदत कोणाला होऊ शकते आणि शिबिर करण्याचा प्रयत्न करेल आणि रेग्युलर ध्यान आणि म्हणजे आता थोडासा ध्यानामध्ये खंड पडलेला आहे तर तो रेग्युलर करण्याचा प्रयत्न करेल आणि वर्ग रेग्युलर करेल.
आणि आध्यात्मिक विकास माझा कसा होईल याच्याकडे मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल आणि जिथे जिथे मला गरज असेल तिथे मी धम्मचार्यांची मदत घेईल आणि सर्वांनी शांतपणे ऐकलं. धन्यवाद.